नाही का? हो. मग काय केलं पाहिजे बाजा बाबा? शहाण्या माणसानं काय केलं पाहिजे? शहाण्या माणसानं एकच केलं पाहिजे, त्या प्रपंचरूपी सापाचे विषाचे जे दोन दात आहे, पहिला दात आहे ममत्वाचा आणि दुसरा दात आहे मोहाचा. हे दोन दात काढा, मग तो प्रपंच तुम्हाला दुःख देणार नाही. मग त्या प्रपंचात तुम्ही असले काय? हो. प्रपंच प्रपंच असावे असोनी नसावे, असलंही पाहिजे ना, प्रपंचात तर असलंच पाहिजे. मग महाराज कसं असलं पाहिजे? अभंगाचं प्रथम
पक्षी अंगणी उतरती, पक्षी अंगणी उतरती हो.
पक्षी अंगणी उतरती, पक्षी अंगणी उतरती.
ते का गुंतोनी राहती, ते का गुंतोनी राहती, तैसे असावे संसारी, आ तैसे असावे संसारी.
जे का गुंतोनी राहती, जे का गुंतोनी राहती, तैसे असावे संसारी, तैसे असावे संसारी. संसारी.
पक्षी अंगणी, हो, पक्षानं यावं. पक्षानं म्हणजे यायच्या पक्षानं नाही, हो. पक्षानं यावं, दारामध्ये दाणे टिपा नाही का, आणि महाराज निघून जावं. आशा करत नाही दुसऱ्या दिवसाची, करते का? नाही. प्रपंचापासून प्रपंचामध्ये पक्षाचा दृष्टांत द्यावा लागला ना. कोणाला द्यावा लागला? पक्षाचा. पक्षाचा नाही बरं, पक्षाचा. पक्षाचा दृष्टांत तोही द्यावा कोणाला लागला? माणसाला द्यावा लागला. का? कारण पक्षी सुद्धा आपल्यापेक्षा प्रपंच चांगला करते.